होणार नाही. या ठिकाणी जे जे सरकारी पद कलेक्टर साहेब बसलेले आहेत त्यांनी सुद्धा एमपीएससी परीक्षा द्यावी आणि पुन्हा त्यांचं काम सुरू करावं. जर तुम्ही शिक्षकाच्या प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही जर त्याचा जर आठवा परीक्षण तुम्ही करा, जर त्याचं तुम्ही कोणत्याही प्रकारचं सहनशीलता जर आमचं बघणार असाल तर आमची अशी मागणी आहे की तुम्ही सुद्धा पात्रता परीक्षा द्या.
या ठिकाणी उपस्थित राहिला. आपले खूप खूप धन्यवाद.
समोर प्रतिसाद न मिळाल्यामुळे.
अहो लगेच.
आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी खाली बसा, आता पुढे येऊ नका. पुढे जागा फुल झालेली आहे, पुन्हा या ठिकाणी उन्हात उभं राहावं लागेल. यानंतर सर्वांना मागच्या बाजूला कोणी आता उभे राहू नका. सर्व बॅनर या ठिकाणी झाकला जातोय, सगळे ते उभे आहेत, आपल्याला विनंती आहे कृपया खाली बसून घ्या. आणि आता प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष बबनदादा गाडेकर हे प्रथम जे या ठिकाणी ज्या सूचना देतील त्याचं कृपया आपण सर्वांनी पालन करायचे.
पहा, आता सूचना लक्षात आलेली आहे. सर्वांना विनंती आहे की सिस्टीम सरळ होईल, परंतु आजचा जो मोर्चा निघण्यासाठी राज्यामध्ये परवानगी मिळत नसताना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोमनाथ गाडगे साहेब पोलीस अधीक्षक असतील किंवा तोफखाना पोलीस स्टेशनचे जगदीश भांबळ साहेब असतील, हॅलो, योगदान आहे, परंतु मी प्रशासनाचे परवानगी दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. मला भाषण या ठिकाणी करायचं नाही. धन्यवाद. यानंतर इप्टाच्या वतीनं विजय काटकर सरांना माझी विनंती आहे, थोडक्यामध्ये बोलावं.
नुकताच आपल्या देशाची सर्वोच्च न्यायव्यवस्था, सर्वोच्च न्यायालय यांनी एक सप्टेंबर रोजी एका शिक्षणविषयक प्रकरणामध्ये चेअरमन सन्माननीय आप्पासाहेब शिंदे सर आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी हजारोंच्या संख्येने हा मोर्चा उपस्थित या ठिकाणी झाला आहे. बाब काय आहे? टीईटी. मित्र, टीईटी याबाबत खुलासा सर्वांना केलाय. कशाबद्दल टीईटी आहे याचा खुलासा मगाशी बसलेल्या सगळ्या वक्त्यांनी भाषणामध्ये केलाय. आज आजचा ट्रेलर आहे. जर आज शासनाने ऐकलं नाही,
फक्त शिक्षक वर्ग हाच नाही तर राज्य शासनातल्या सर्व कर्मचाऱ्यांची वयाच्या त्रेपन्न वर्षापर्यंत परीक्षा घ्या, मग आमची घ्या, आमची हरकत नाही त्याला. परंतु एकाला एक न्याय आणि आमच्या गुरुजी सरांना एक न्याय.
आता तुम्ही आमची परीक्षा घेणार? अरे परीक्षा घ्यायची तर आता शिंदे सरांनी सांगितलं का कलेक्टर पासून सगळ्यांच्या, मंत्र्यांच्या सगळ्यांच्या परीक्षा घ्या, पुन्हा सुटतील ते परीक्षा. एवढी सोपं आहे. न्यायाधीशांनी त्यांनी स्वतःची पुन्हा एकदा परीक्षा द्या, ते पेपर पास व्हा, शक्य नाही या गोष्टी. आणि आज हा निर्णय तुम्ही आम्हाला घेताय, अत्यंत चुकीचा आणि दुर्दैवी निर्णय आहे. हा निर्णय देशातील संपूर्ण प्राथमिक शिक्षक उद्ध्वस्त करणारा हा निर्णय. यानं बाधित होणारा ग्रामीण भागातला तळागाळातला जो कष्टकरी कामकरी जो वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे की ज्याला खऱ्या अर्थानं शिक्षणाची गरज आहे, जो शिक्षणापासून वंचित राहतोय, त्या वंचित राहणाऱ्या गोरगरीब शिक्षकांच्या शाळा बंद करण्याचं हे धोरण आहे. आणि शासनानं या ठिकाणी राज्यातील सर्व शिक्षकांच्या या मोर्चाचा आढावा घ्या. आणि माझी शासनाला एक नम्रतापूर्वक विनंती आहे सगळ्या संघटनांच्या वतीनं की आपण लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुनर्याचिका टाकून महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांना या ठिकाणी न्याय.
कारण या ठिकाणी ज्या ज्यावेळेस क्रांती झाली त्या क्रांतीमध्ये शिक्षकांचा सहभाग हा मोठा होता आणि शिक्षकांनी या क्रांतीची सुरुवात केलेली आहे. आज आपल्यावर हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा एक सप्टेंबर रोजी निर्णय आला. उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, इथल्या संघटना दुसऱ्या दिवशी रस्त्यावर आल्या. आपण दोन महिने वाट पाहतोय, दोन महिने वाट पाहतोय आपण. आज आपण रस्त्यावर येण्याची हाक दिली. या ठिकाणी प्रतिसाद कमी असेल, परंतु आपण रस्त्यावर आलोत हे आपल्या अभिमानाची बाब आहे. आम्हाला तुमचा सर्वांचा अभिमान आहे. संघर्षासाठी आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरलं पाहिजे. या ठिकाणी नांगरे सरांनी उल्लेख केला, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाने पंचवीस सप्टेंबर रोजी न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केली आहे संघटनेच्या वतीने.
सुपूर्द करण्यात आलेला आहे. आपल्या भावना निश्चितपणाने शासनाकडे ते कळवतील. अतिशय थोडक्यात त्या ठिकाणी मनोगत मी व्यक्त करतोय. मला काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत मित्र. अत्यंत गंभीर असा हा टीएटीचा प्रश्न आहे. तुमच्या आमच्या प्रपंचाशी खेळ मांडलेला या शासनानं, आणि म्हणून या गंभीर प्रश्नाच्या निमित्तानं आपण याची सुरुवात केलेली आहे. सुरुवात अतिशय जोरात झालेली आहे. ज्यावेळेस सुरुवात जोरात होते मित्र, त्यावेळेस त्याचा शेवट सुद्धा यशाच्या रूपाने त्या ठिकाणी होत असतो. आपण सगळेजण मोठ्या ताकदीने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सुरुवातीच्या काळात हे आंदोलन पुढे घेऊन जात असताना उद्याच्या काळात फार मोठा संघर्ष आपल्याला यासाठी उभा करावा लागणार आहे. राज्य सरकार मुळात आपल्या सरकारी आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागणार आहे. ही लबाड प्रवृत्ती सरकारचं पाहुणे बनून या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं कर्तन होऊ पाहत आहे.
महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष श्री विठ्ठल लोटमोडे बोलले.
सर्व सन्माननीय नेतेगण, टीईटी मोर्चासाठी आपण जमलेले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, एक सप्टेंबर पासून आजपर्यंत सर्व राज्यांमध्ये टीईटी विरोधामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारनेही याचिका दाखल करावी या मागणीच्या उद्देशाने आपण हा मोर्चा काढलेला आहे. आपण सर्व एक जण आहोत. शिक्षक एकजुटीचा विजय असो.
आणि या ठिकाणी जो निर्णय घेतला
आणि आज आपण संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मूक मोर्चासाठी मी जिल्ह्यातील सर्व संघटनांना या ठिकाणी धन्यवाद देणार आहे. बापूसाहेबांनी, शिंदे आप्पांनी दोनच दिवसापूर्वी आपण या ठिकाणी मिटिंग घेतली आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलेला आहात. प्रथमतः मी सर्व संघटनांच्या प्रमुखांचं, आलेल्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. शाळा बंद आंदोलनाचा हातावर उपसून उपसून आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी टीईटी रद्द करून घ्यावी घ्यावी लागेल, अशा प्रकारची आपली पुढची भूमिका असेल. आणि म्हणून या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं टीईटी संदर्भामध्ये शासनानं जो निर्णय घेतलेला आहे, म्हणजे कोर्टाचं आव्हान आपण करत नाही किंवा शासनाचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं आव्हान करत नाही, परंतु या ठिकाणी शिक्षकांना टीईटी जी लादलेली आहे त्या टीईटीच्या संदर्भामध्ये बंद करणार का, ही टीईटी बंद झाली पाहिजे, अशा प्रकारचा आपण या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे.